फेऱ्याचा आपला खासदार केसरी, तर काही नियोजन तुमचं दिसेल का तिथं?
हा, तिथं नियोजन चालू आहे, आपण मोठ्यात नियोजन करू असं काय नाही. आपला पण ते आपल्या मुंबई भागातला पहिल्यांदा मैदान पडला एवढा मोठा, तर आपण अशी मोठीच नियोजन करू.
अ, तीन फेऱ्यात पला. दादा नमस्कार, नाव सांगा ना तुमचं.
नमस्कार, माझं नाव करण केशव मस्कर, वालिवली बदलापूर.
आणि आज या कोशाणीच्या मैदानामध्ये एक चांगला गुलाल झालेला आहे, बैलांची नावं सांगा ना.
याचं नाव मॅगी आणि हा चामटोलचा बुगाडी बुग्या.
म्हणजे पायरा जुळून आलता का आज?
हा पायऱ्या धरून आलता.
काय सांगाल आजच्या गुलालाविषयी?
आजचा गुलाल असं असं काय नाही, आमचे बरेच गुलाल झाले आता परत. हा सतरावा नाही तर अठरावा गुलाल आहे या सीझनचा.
याच जोडीचा का
नाही, ही पहिल्यांदा जोडी पळाली.
ही पहिल्यांदा?
हा
अं, काय सांगाल या- याचं नाव काय सांगितलं?
मॅगी.
मॅगी. मॅगीच्या विषयी काय सांगाल? कारण अठरावा गुलाल म्हणजे आता तुम्ही सतत गुलालामध्ये राहतात, कुठल्या कुठल्या पायऱ्यामध्ये पळाला,
हा बैल तर खूप पायऱ्यामध्ये पळाला आहे. तसं आमची एकच एवन जोडी पळते, डोनेकरांचा बंदूक आणि वालिलकरांचा मॅगी, ती एवन जोडी आहे.
किती वेळा पळाले ती?
ती सलग तिचा बारा गुलाल झाल्यात या सीझनला.
बा आणि आज बुगाटीचा पायरा कसा जुळून आला?
बुगाडीचा पायरा झालेला होता, आपले दादा आहे ते.
अं, म्हणजे नियोजन कसं केलं आज तुम्ही इथे या मैदानामध्ये पळवायचं?
नाही, मैदान पडलेला होता.
आमचे घरचे संबंध आहेत.
हा
घरचे संबंध पहिल्यापासून आज योग जुळून आला.
ड्रायव्हर कोणाला बसवला?
ड्रायव्हर आपले हे होते पतू शिंदे ड्रायव्हर होते ना, तसे आपले याच्यावर ते प्रशांत ड्रायव्हर असतात दादा.
बरोबर आहे. अं, मॅगी विषयी सांगा ना अजून, काय कुठून घेतला, काय घेतला?
बैल हा भडवलशी घेतला आम्ही, एक तीन चार महिने झाले बैल घेऊन ना, बैल सलग गुलालामध्ये.
अं, गावठी बैल आहे, कुठल्या जातीचा आहे?
गावठी क्रॉस आहे बैल.
गावठी क्रॉस आहे.
हा
छान पळतोय. कुठल्या साईडनं पळतोय?
बैल पब्लिक नाही, ड्रायव्हर असतात पब्लिक पेट.
एकच साईड पळतोय.
हा एकच साईड.
आणि तुम्ही घेतला काय रक्कम किती, काय सांगाल?
रक्कम तर नाही सांगू शकत आपण, कारण बैलाची किंमत नाही करत आपण. बैल घेतला प्रेमा खातीर, आपले नातेवाईक होते ते ना, आपण घेतला बैल. मग
म्हणजे तुम्ही घेतला, कधी घेतला हा?
बैलाला तीन महिने झाले घेऊन, त्यांच्याकडे पण फल होता ना, इकडे येऊन पण बैल गुलाला त्याचे.
तीन महिने झाले का? आता किती जाते आहे बैल?
बैल आताशी दुसरा आहे.
दुसरा आहे, म्हणजे भविष्य चांगलं आहे त्याला, चांगला पळतोय.
हा
म्हणजे आता तुम्ही जमूनच केलता का गाड्या?
नाही, बैल इथं बॅनर सोडलेला तसं पाच दिवस आधी, गाडी काय जमली ना आमची, तर अड्डे देऊन मग गाडी जुळली.
गाडी जुळली.
हा
आणि बुगाटी पळवला, बुगाटी विषयी काय बोलाल?
तो पण चांगलाच बैल, आपल्या भरपूर बैलांच्यात पळाला तो पण. आमच्या घरी एक सुंदर बैल होता, त्यात पण पळालेला होता.
छान बैल पळतोय म्हणजे तो पण.
हा
तर आता पुढे ही जोडी परत पळणार का मग?
हो, ही पण गाडी आपली घरचीच गाडी आहे समजा.
घरचीच गाडी.
हा
अं, मोठा मैदान पडले आपला तीन फेऱ्याचा आपला खासदार केसरी, तर काही नियोजन तुमचं दिसेल का तिथं?
हा तिथं नियोजन चालू आहे, आपण मोठ्यात नियोजन करू असं काय नाही. आपला पण ते आपल्या मुंबई भागातला पहिल्यांदा मैदान पडला एवढा मोठा, तर आपण अशी मोठीच नियोजन करू.
अं, तीन फेऱ्यात पळायची कुठेतरी इच्छा.